नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या Ajinkya Kulkarni Vlogs या चॅनलमध्ये. आणि आज आमच्या जयवंतचा वाढदिवस आहे. तर जयवंतच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन आम्ही करणार आहे आज, तर ते तुम्हाला आम्ही दाखवतो. जयवंत, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
चला तर मग. तर आत्ता आम्ही तुळसणमधून उंडाळे गावामध्ये निघालोय आणि तिथे आम्ही आता पहिल्यांदा गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहे. तर आत्ता आम्ही उंडाळे गावच्या स्टँडवरच्या गणपती बाप्पाच्या मंदिराजवळ पोहोचलोय. तर जयवंत म्हणाला वाढदिवस असल्यामुळे पहिल्यांदा गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊया. तर आता आम्ही बेकरीमध्ये जयवंतच्या वाढदिवसाच्या सेलिब्रेशनसाठी केक घ्यायला आलोय. जयवंत, कुठला केक घ्यायचा?
हे कुठला तर घ्यायला काय?
तू सांग की तुला कुठला आवडतोय काय.
हे घे.
हा घेऊया का? आवडला का तुला? नक्की आवडला ना?
छान.
आम्ही आता केक घेऊन कॅफेमध्ये सेलिब्रेशनला निघालोय. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Jaywant, happy birthday to you. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही आता जयवंतचा वाढदिवस सेलिब्रेशन केलेला आहे. केक वगैरे कापलेला आहे आणि आता आम्ही घरी निघालोय. जयवंत, पुन्हा एकदा तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद अजिंक्य.
प्रेक्षकांना पण धन्यवाद सांग आपल्या.
धन्यवाद.
तर असेच वेगवेगळे ब्लॉग्स बघण्यासाठी माझ्या Ajinkya Kulkarni Vlogs या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.